भोलेनाथ इकडे चल, भोलेनाथ ये ये चल ये चल. नमस्कार मित्रांनो, जय गोमाता. लक्ष्मीगीर गोशाळेत आपलं स्वागत आहे. तुम्ही बघताय आपल्याकडे साधारण एकशे पंधरा गोवंश आहे, त्यातले सत्तर गोवंश आता चरायला आले, चाळीस पंचेचाळीस गोवंश लहान आहेत आपल्याकडे, ज्याच्यामध्ये गीर, साहिवाल या प्रामुख्याने जाती आहे आपल्याकडे. एक खिलार पण आहे आणि एक कांक्रेज पण आहे काळीवाली. ती एकशे पंधरा गोवंश सांभाळतो आपण, एकही गाय विकलेली नाही. आणि तुम्ही बघताय गाई तब्येतीने खराब असू, चांगली असू, दूध देणारी असू अथवा दूध न देणारी असू, आपण सर्व प्रकारच्या गायींचं संगोपन करतो. आणि आपल्याकडे गोशाळेमध्ये नंदीचं पण आहेत, एक भोलेनाथ आहे तिथे, त्याच्यानंतर रुद्र नावाचा एक नंदी आहे तिथे, दोन मोठे नंदी आहेत आणि बाकी वयात येणारे आता अजून तीन चार नंदी आपल्याकडे आहेत. तर गाय गाई गाई संवर्धन, गोसंवर्धन ही काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने आपलं जास्तीत जास्त गोसंवर्धन करण्यावर, जास्तीत जास्त गाई सांभाळण्यावर भर आहे. ही राधा आपली लाडकी गाई. अशा गोठ्यात बऱ्याचशा गायी आहेत की ज्या आवाज दिला तरी आपल्याकडे येतात. तर गाईच्या पाठीवरनं हात फिरवलं की सूर्यकेतू नाडी असते, त्यामध्ये वशिंडामध्ये खूप चांगल्या प्रकारची ऊर्जा येते, स्वर्ण भस्म स्वर्ण क्षार तयार होतात या ऊर्जेतनं. डाव्या पायात चंद्रनाडी येते, उजव्या पायात सूर्यनाडी येते. आणि दुधामध्ये एकदा गाईला भाला बांधून दूध काढलं की ते चंद्रनाडी सूर्यनाडी दोन्ही लॉक होऊन त्या दुधामध्ये औषधी गुणधर्म उतरतात. गायींचं वेगवेगळ्या आधारावर वेगवेगळं महत्त्व आहे. गायींना जर आपण नुसत्या चार पाच फेऱ्या मारल्या तरी आपल्या शरीरातली ऑरा एनर्जी वाढते, अनेक व्याधी बऱ्या होतात. आणि गाय हे अध्यात्मानुसार ऐंशी टक्के प्रज्ञा ऊर्जा म्हणजे अदृश्य ऊर्जा घेते आणि वीस टक्के क्रिया ऊर्जा घेते. आणि अश्व म्हणजे घोडा, घोड्यामध्ये उलटं असतं की घोड्यामध्ये साधारण ऐंशी टक्के क्रिया ऊर्जा आहे आणि वीस टक्के अदृश्य ऊर्जा आहे. त्यामुळे तुम्ही बघत असाल बऱ्याच गोशाळेमध्ये घोड्याचं सुद्धा पालन केलं जातं आणि त्या ऊर्जेचा बॅलन्स होण्यासाठी. तर गायींमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आहे. आम्ही नेहमी म्हणतो गाय हे जगातलं सगळ्यात मोठं चिकित्सा केंद्र आहे, गाय हे जगातलं सगळ्यात मोठं अध्यात्म आहे, गाय हे जगातलं सगळ्यात मोठं अर्थशास्त्र आहे. फक्त आपल्याला लोकाश्रय आणि राजाश्रय ह्या गोष्टी असल्या पाहिजेत आणि त्या गोष्टीचा आपल्याला चांगल्या पद्धतीने वापर करून घेता आला पाहिजे. येणारा काळ गायींचा आहे आणि गोसंवर्धन ही काळाची गरज आहे. ऊर्जेचा स्रोत असेल, सगळ्या गोष्टीमध्ये गायींचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायींचं सगळ्यात जास्त महत्त्व गोआधारित शेती, विषमुक्त शेती ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये आहे. आणि भारतीय चिकित्सा पद्धतीमध्ये पंचगव्य चिकित्सा आयुर्वेदाचाच एक प्रकार आहे, खूप चांगले रिझल्ट आहेत आणि त्या आधारावर काम करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. जय गोमाता मित्रांनो.